panhala तालुक्यातील बोगस दाखल्यांचं प्रकरण ताजं असताना या तालुक्यातील एका खरेदीपत्रामध्ये बनावट कागदपत्रांचा वापर केल्याचा आरोप आवळी गावातील जयसिंग पाटील यांनी केलाय. बनावट कागदपत्रांच्या आधारे केलेलं खरेदीपत्र रद्द करण्यात यावं अशी मागणीही त्यांनी यावेळी केली आहे. panhala तालुक्यातील आवळी इथल्या गट नंबर नऊशे अकरा मधील चौदा पूर्णांक तेहतीस आर इतकं क्षेत्र या जमिनीचे मालक आप्पासाहेब पाटील यांनी दुसऱ्या व्यक्तीला विकलंय. प्रत्यक्षात तुकडेबंदी कायद्यानुसार वीस गुंठ्याच्या आतील क्षेत्र दुसऱ्याला विकता येत नाही. जमीन बागायत असेल तर दहा गुंठे आणि त्याच्यावरील क्षेत्र विक्री करण्यास शासनानं परवानगी दिली आहे. नेमकं याच बाबीचा आधार घेत कोरडवाहू जमिनीमध्ये ऊस पीक असल्याचं दाखवून आणि ही जमीन बागायत असल्याचं दाखवून आप्पासाहेब पाटील यांनी त्यांच्या मालकीचं चौदा पूर्णांक तेहतीस आर क्षेत्र दुसऱ्या व्यक्तीला विकलंय. वास्तविक तुकडेबंदी कायद्यानुसार हे क्षेत्र विक्री करता येत नाही. त्याचबरोबर या गटातील इतर शेतकऱ्यांची रीतसर वाटणी झालेली नाही. त्यामुळं हे विक्री केलेलं क्षेत्र खोट्या कागदपत्राच्या आधारे बनवलंय. त्यामुळं हा खरेदी दस्त रद्द व्हावा अशी मागणी जयसिंग पाटील यांनी केली आहे.
नऊशे अकरा गट नंबर हा हायवे लगत आहे आणि ह्याची फार म्हणजे किंमत ह्या हायवेमुळं आलेली आहे आणि ती जमीन खोटी पीक पाणी चौदा गुंठ्याची करून आप्पासाहेब पांडुरंग पाटील यांनी विक्री केलेली आहे. तरी ही विक्री खरेदीपत्र रद्द व्हावं ही शासनाकडे माझी नम्र विनंती आहे.
दरम्यान या खरेदी दस्तात वापरण्यात आलेल्या सातबाऱ्यावर आपण स्वतः पीक पाणी नोंद केली नसल्याचं आप्पासाहेब पाटील यांनी सांगितलं. त्यामुळं हे पीक पाणी स्वतः आप्पासाहेब पाटील यांनी ऑनलाईन पद्धतीनं नोंद केली आहे की इथल्या स्थानिक तलाठ्यांनी पीक पाण्याची नोंद केली आहे याबद्दल देखील चौकशी होणं गरजेचं आहे.